पाचोरामध्ये ट्रक चालकाकडून पैसे घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल, तिघे ट्रॅफिक पोलीस निलंबित. ट्रक चालकाकडून पैसे घेत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जळगाव पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी तातडीनं चौकशी करून पाचोरा पोलीस ठाण्यातील वाहतूक पोलीस पवन पाटील यांना निलंबित केलं आहे. प्राथमिक तपासात पवन पाटील यांना पाचोरा भडगाव रोडवर ट्रक चालकाकडून पन्नास रुपये घेतल्याचं स्पष्ट झालंय. व्हिडिओमध्ये आणखी दोन पोलीस कर्मचारीही उपस्थित असल्यानं त्यांची भूमिका संशयास्पद आढळून आल्यानं त्यांनाही निलंबित करण्यात आलेलं आहे. या कारवाईमुळे जिल्ह्यातील पोलीस दलात खळबळ उडाली आहे.
परत एकदा वशीला गेला.
सुट्टा नाहीत ना.
आणि काय कारवाई?
ते सोशल मीडियामध्ये परवापासून एक जळगावमध्ये एक व्हिडिओ व्हायरल होत होता. ती व्हिडिओ आमच्यापर्यंत आलेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या प्रथमदर्शनी प्रिलिमिनरी एन्क्वायरी करण्यात आला. ती व्हिडिओ पाचोरा पोलीस स्टेशन हद्दीतला आहे ते असं माहिती पडलं माहिती पडलेलं आहे. ती व्हिडिओ पाचोरा भडगाव रस्त्यावरची आहे आणि त्याच्यामध्ये जे पन्नास रुपये पैसे घेत असताना दिसणारे एक कर्मचारी आहे, त्याचं नाव आहे प पवन पाटील, यांना सस्पेंड करण्यात आले आहे आणि त्याच्यासोबत आणखीन दोन कॉन्स्टेबल ते कारवाई करताना दिसत आहेत. म्हणजे त्यांचंही एक संशयास्पद भूमिका असल्यामुळे त्या दोघांना देखील आम्ही सस्पेंड करण्यात आलेलं आहे. आणि ही जे प्रिलिमिनरी एन्क्वायरी आहे S D P O Pachora येरुलेनकडे देण्यात आलेलं आहे.
म्हणजे एकूण तीन कर्मचारी.
एकूण तीन कर्मचाऱ्यांना सस्पेंड करण्यात आलेलं आहे.